आणखी एक महत्त्वाची बातमी मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाची. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात Mohan Bhagwat यांना मुंबईला घेऊन येण्याचे आदेश परमबीर सिंग यांनी दिले होते, असा दावा खटल्याच्या संशयितांच्या वकिलांनी केलाय. परमबीर सिंग यांनी तत्कालीन एटीएस अधिकारी मुजावर यांना हे आदेश दिले होते, पण हे तोंडी आदेश असल्यामुळे मुजावर यांनी त्यांचं पालन केलं नाही. त्यामुळेच मुजावर यांना सोलापुरातल्या एका खोट्या प्रकरणात अडकवलं असा दावाही संशयितांच्या वकिलांनी केलाय. दैनिक सामनानं या संदर्भातलं वृत्त दिलंय. दरम्यान मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाची अंतिम सुनावणी सध्या एनआयएच्या न्यायालयात सुरू आहे.
तेव्हाचे जे अतिरिक्त पोलीस आयुक्त होते एटीएस मध्ये कार्यरत श्री परमबीर सिंग यांनी त्यांना त्यांच्या कार्यालयामध्ये बोलवून समोर बसवून तोंडी आदेश दिलेले होते की त्यांनी नागपूरला जावं आणि नागपूरवरनं परमपूजनीय सरसंघचालक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे डॉक्टर मोहनजी भागवत यांना त्यांनी उचलून मुंबईला घेऊन यावं. आता हे कशासाठी घेऊन यावं, का घेऊन यावं याच्याबद्दल कोणतीही शहानिशा झालेली नाही. पण ज्या अर्थी त्यांनी असा तोंडी आदेश दिला त्या अर्थी मेहबूब मुजावरांना तो अवैध वाटला. त्यांनी सांगितलं की तो आदेश हा पूर्णपणे अवैध होता आणि त्यांनी जो शब्द वापरलेला आहे तो भयानक होता. आता या भयानक शब्दाच्या मागे काय तथ्य आहेत हे मुजावर साहेब सांगू शकतील.